सर्वांना मानाचा जय शिवराय. मी रणजितसिंह शिवाजीराव कदम पाटिल- मुक्काम पोस्ट खंडाळी, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर. मी माळशिरस तालुका साखळी उपोषण करता व आमरण उपोषण करता व बहुजन समाज सामाजिक कार्यकर्ता व अपंग दिव्यांग जनता सेवक मी असून मी मनोजदादा जरांगे पाटील यांचा खंदे समर्थक आहे. जी मराठा आरक्षणासाठी जी मराठ्याच्यातलीच लोक असणारी आमदार काय पुढारी काय बारकं बारकं पुढारी यांना माझं सांगणं आहे की माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांचा मराठा आरक्षणासाठी अनेक वर्षापासून मनोजदादांचं योगदान आहे. सव्वा वर्ष झालं आंतरवाली सराटी या ठिकाणी मनोजदादा जरांगे पाटलांनी मराठा आरक्षणाचा लढा उभा केलेला आहे. संपूर्ण महाराष्ट्र राज्य त्यांच्या पाठीशी उभा आहे, बहुजन समाज पाठीशी उभा आहे. मनोजदादा जरांगे पाटील सत्यवादी, निष्ठावंत, समाजाची सेवा करणार मनोजदादा जरांगे पाटील आहे. परंतु राजकीय पक्षाची सुपारी घेऊन काही आमदार काही पुढारी मराठा आरक्षणाचं काम आम्ही करतो ही नाटक करते. अरे मला सांगणं आहे, मराठा आरक्षणाला जे विरोध करतात ना आमदारांना पुढाऱ्यांना, ज्या मराठा आरक्षणासाठी ज्यांना जे मुलं ज्या मुलांनी आत्महत्या केल्यात त्या मुलांच्या घरी अगोदर मराठा समाजाला विरोध करण्याच्या अगोदर आमदारांना पुढाऱ्यांना माझं सांगणं आहे, तुम्ही त्यांच्या घरी जावा, त्यांच्या आईवडिलांच्या नातेवाईकांच्या भावना म्हणणं ऐकून घ्या. अरे तुमच्याकडे आमदार झाला आणि पुढारी झाला म्हणून दोन रुपये जर सरकारनं दिलं, सरकार पक्ष चालवण्यासाठी ती सरकार देवेंद्र फडणवीसच्या माध्यमातून किंवा अनेक दुसऱ्या सगळ्या पुढाऱ्यांच्या माध्यमातून जी पैसे घेऊन तुम्ही जे सुपारी घेऊन जे तुम्ही अन्याय करता या गरजवंत मराठ्यावर, हे करू नका. अरे त्यांच्या तुम्ही ज्यांना आत्महत्या केल्या त्यांच्या व्यथा बघा आणि आत्महत्या चालू आहेत, ही धंदा सोडा. बार्शीचं आमदार आणि एक अण्णासाहेब शिंदे आणि ते अण्णासाहेब उर्फ अशोक शिंदे हा मध्ये बोलत होता की मी मराठा समाजाचं काम करतो. अण्णासाहेब आणि अशोक शिंदेला माझं सांगणं आहे, शिंदे साहेब, असलं तू धंदा करू नको अण्णा शिंदे. अरे मी अपंग आहे, एसटीनं मोटरसायकलवर सोलापूरपर्यंत मिटिंगला जातो, आंतरवाली सराटीपर्यंत जातो, कुठेही असलं तर सभा जातो. मराठा समाजाच्या मनोजदादा जरांगे पाटलांच्या सभा असते. अण्णा शिंदे तुम्हाला एक वेळा देखील दिसला नाही, तू नाटक करू नको. अरे तुझ्या घरातलं जर एखादं एखाद्यानं आत्महत्या केली असते त्यावेळी तुला कळलं असतं मराठा आरक्षणासाठी की मराठा आरक्षणाच्या व्यथा आणि मराठा आरक्षणाची गरज काय असते ते कळते. अरे ज्याला ज्याला अडचण असते त्याला व्यथा माहीत असते. अशा थतालगिरी करायचं सोडा. छत्रपती शिवाजी महाराजांचं विचार घेऊन बहुजन समाजाला सोबत घेऊन चालायचं असतं. एखाद्या वाईट वेळ आली तर त्याला जीवाला जीव द्यायचा असतो. तुम्ही जर पैसे घेऊन सरकारची सुपारी घेऊन जर समाजावर गद्दारी करत असाल, येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्रातील जे जे मनोजदादा जरांगे पाटलांच्या विरोधात बोलत असतील आणि बोलतात त्यांना सर्वांना हे माझं आव्हान आहे, तुम्हाला महाराष्ट्रातली जनता न भारत देशातली जनता तुम्हाला तुमची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही. कारण का तुमचं संस्कार आणि विचार ही जनतेनं ओळखलेत. फक्त साजूकपणाचा आव आणू नका. अरे तुम्हाला वाटत असेल काय गोरगरीब सर्व समाजातले बोलत नसते, पण तुम्हाला त्यांचा राग त्यांचा मताच्या माध्यमातून तुम्हाला दावणार आहेत येणाऱ्या दोन हजार चोवीसच्या विधानसभेमध्ये. असं धंदा करायचं सोडा. आणि निक मराठा समाजाचा उपोषणाचा आरक्षण मिळवून देतो म्हणून निका आव्हान आणून असे आंदोलन करून जी बार्शी जाग्याला चाललंय ना, ते धंदा करू नका. संभाजीनगरमध्ये असलं धंदा चाललेत, असं करू नका रे. मनोजदादा जरांगे पाटील खंदे समर्थक आहे मराठा आरक्षण देण्यासाठी, एकच माणूस आहे. अरे त्या माणूस सव्वा वर्ष झालं आंतरवाली सराटीमध्ये राहतात, घरी गेलं नाही, जात असतील दहा पंधरा मिनिटं काय अडचण आहे तिथं, मुलगा मध्ये आजारी होता त्या संदर्भ गेलेलो होत. अरे सव्वा वर्ष तो माणूस आंतरवाली सराटीमध्ये राहतात. अरे मनोजदादा जरांगे पाटलासारखा परत कार्य असला निष्ठावंत कार्यकर्ता मिळणार नाही. अरे आम्ही दिनदुबळी अपंग बहुजन समाजातली सर्व समाज मराठा समाज त्या माणसाच्या पाठीशी खंबीर उभा आहे. निस्वार्थी सेवा करणारा माणूस आहे ती. आमच्यासारखी अपंग देखील जीवाला जीव द्यायला निघालेला आणि देणार मनोजदादा जरांगे पाटलासाठी. मी खंदे समर्थक आहे मनोजदादा जरांगे पाटलांचा. अरे जरांगे पाटलांजवळ तुम्ही जर जवळ गेला तर माया ममतेची थाप असते रे, आणि सर्व समाजाला बरोबर घेऊन चालणारा कार्यकर्ता आहे. तर माझे सांगणं आहे महाराष्ट्रातील मनोजदादा जरांगे पाटलांच्या विरोधात जे बंड करते त्या गद्दारांना माझं सांगणं आहे, तुमची जागा तुम्हाला आम्ही सर्व समाज मिळून धावणार, एवढंच मी सांगतो. मनोजदादा जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है. जय जिजाऊ, जय शिवराय.